दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील हजरत सय्यद बहाउद्दीन जिंदाशहा मदार यांच्या प्राचीन दर्ग्यावर 18 नोव्हेंबर रोजी पारंपरिक उरूस मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व धर्मीयांच्या श्रद्धेचे ठिकाण असलेल्या या पवित्र स्थळावर हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी पवित्र अशा कार्यक्रमांच्या सुरुवातीने या कार्यक्रमाला रंगत आली. सायंकाळी मौलानांच्या हस्ते संदल आणि फातेहाखानीचा कार्यक्रम संपन्न झाला. अकबरी मशिदेतून निघालेल्या संदल मिरवणुकीत लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. ओझर व आसपासच्या भागातून तसेच दूरवरून आलेल्या भाविकांची या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी झाली होती. भाविकांसाठी नियाज व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू मुस्लिम समाजातील लोकांनी एकत्रितपणे या प्रसादाचा लाभ घेतला, ज्यामुळे सामंजस्य आणि एकतेचा संदेश दिला गेला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी उत्सवाचा आनंद घेतला. उर्साचे यशस्वी आयोजन करण्यासाठी 313 फत्ते ग्रुप आणि दर्गा कमिटीने विशेष प्रयत्न केले. गुड्डू मंसुरी, वसीम शेख, सद्दाम खाटीक, शोएब शेख, सद्दाम पिंजारी यांच्यासह इतर अनेक सदस्यांनी यावेळी परिश्रम घेतले. उरूस शांततेत आणि सुव्यवस्थित रीतीने पार पडला. या कार्यक्रमाने धार्मिक सहिष्णुतेचा आदर्श घालून दिला आणि समाजातील ऐक्य व श्रद्धेला प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाला उपस्थित भाविकांनी या उत्सवाचे कौतुक करत पुढील वर्षीही अशीच परंपरा जपली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.